जीवित प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. यूट्यूब चॅनल लिंक विश्वासी लोकांना, मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा. धन्यवाद. आदाम आणि हव्वेची कथा शब्दशः घेता येईल का? आपण क्षणभर कल्पना करूया की आदाम आणि हव्वेची कथा शब्दशः घेऊ नये. मग याचा परिणाम काय होईल? ख्रिश्चन धर्म किंवा ख्रिश्चन विश्वास मूलतः त्याच्या अत्यावश्यक सिद्धांतामध्ये आदाम आणि हव्वा यांच्या कथेच्या गैरशाब्दिक आकलनासह समान राहतील का नाही? अजिबात नाही. जवळजवळ प्रत्येक शिकवण आणि ख्रिश्चन विश्वासाच्या घटकांवर गंभीर परिणाम होतील. जर आदाम खरा माणूस नसता तर रोम पाचवा अध्याय बारा वचन म्हणते त्याप्रमाणे एका व्यक्तीद्वारे पापाने जगात प्रवेश केला, मग जगात पाप कसे आले? शिवाय जर नवीन करारात पापाच्या जगात प्रवेश करण्याबद्दलचे वर्णन चुकीचे असेल तर त्यात आणखी काय चूक आहे? रोम पाचवा अध्याय बारा वचन चुकीचे असल्यास रोम पाचवा अध्याय आठ ते पंधरा वचन पूर्णपणे चुकीचे नाही हे आपल्याला कसे कळेल? जर आदाम आणि हव्वेची कथा अशी घेतली की ती अक्षरशः घडलीच नाही, म्हणजे जर ते प्रत्यक्षात अस्तित्वात नसतील तर बंड करणारा कोणीही नव्हता, पापात पडणारा कोणीही नव्हता, सैतान सर्वात मोठा फसवणूक करणारा, लोकांना बायबलचे महत्त्व न मानता आणि मनुष्याच्या पतनाची कथा केवळ एक मिथक आहे. यावर विश्वास ठेवण्याशिवाय दुसरे काहीही इच्छित नाही. हे असे का आहे? कारण जेव्हा आपण बायबलमधील काही भाग नाकारू लागतो तेव्हा आपला बायबलवरील भरवसा कमी होतो. आपण देवाच्या वचनावर विश्वास ठेवू शकत नाही, तर त्याच्या वचनावर विश्वास का ठेवला पाहिजे? येशूने उत्पत्तीच्या अहवालाचा अक्षरशः संदर्भ दिला. तो विवाहाची पायाभूत संस्था म्हणून उद्धृत करतो. त्याने लूक अकरावा अध्याय एक्कावन्न वचन मध्ये आदाम आणि हव्वा यांचा मुलगा हाबेल याचा देखील उल्लेख केला आहे. येशू त्याच्या विश्वासात चुकीचा होता का? किंवा येशूला माहीत आहे की वास्तविक आदाम आणि हव्वा नव्हते आणि लोकांच्या विश्वासामध्ये म्हणजे खोटे बसण्यासाठी तो केवळ त्याच्या शिकवणीला समायोजित करत होता. जर येशू त्याच्या विश्वासात चुकीचा असेल तर तो देव नाही. जर येशू जाणूनबुजून लोकांना फसवत होता तर तो पाप करत होता आणि म्हणून तो तारणहार होऊ शकत नाही. एक पेत्र एक अध्याय एकोणीस वचन. त्यामुळे हा गंभीर विषय आहे. आदाम आणि हव्वा यांचे शाब्दिक अस्तित्व नाकारून एखादी व्यक्ती स्वतःला येशू आणि देवाच्या वचनाच्या विरोधात ठेवते. जर आदाम आणि हव्वा वास्तविक लोक नसतील तर बायबल अपूर्ण आहे.
तर बायबल प्रेरित, अपूर्ण किंवा विश्वासार्ह असू शकत नाही. बायबल स्पष्टपणे आदाम आणि हव्वाला शाब्दिक लोक म्हणून सादर करते, जे एदनच्या शाब्दिक बागेत अस्तित्वात होते. त्यांनी खरोखर देवाविरुद्ध बंड केले. त्यांनी सैतानाच्या खोट्या गोष्टींवर विश्वास ठेवला आणि त्यांना अक्षरशः बागेतून बाहेर टाकण्यात आले. उत्पत्ती तीन अध्याय चोवीस वचन. त्यांना अक्षरशः मुले होती, ज्या सर्वांना पापी स्वभावाचा वारसा मिळाला होता आणि हा स्वभाव एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे हस्तांतरित झाला. सुदैवाने देवाने आपल्याला या पापी स्वभावापासून मुक्त करण्यासाठी अक्षरशः तारणहार प्रदान करण्याचे वचन दिले. उत्पत्ती तीन अध्याय पंधरा वचन. तो तारणारा येशू ख्रिस्त आहे, ज्याला शेवटचे आदाम एक करिंथ पंधरावा अध्याय पंचेचाळीस वचन म्हटले जाते, जो अक्षरशः वधस्तंभावर मरण पावला आणि त्याचे अक्षरशः पुनरुत्थान झाले. जे ख्रिस्तावर विश्वास ठेवतात त्यांना शाब्दिक मोक्ष मिळेल आणि ते शाब्दिक स्वर्गात अनंतकाळ घालवतील. आदाम आणि हव्वेची कथा खरी आहे हे नाकारणारे ख्रिस्ती मूलतः त्यांच्या स्वतःच्या विश्वासाला नाकारतात. बायबलच्या ऐतिहासिक कथनांचा शाब्दिक अर्थ नाकारणे हा एक निसरडा उतार आहे. जर आदाम आणि हव्वा अस्तित्वात नसतील तर काईन आणि हाबेल खरे नव्हते का? शेथ अस्तित्वात होता का? आणि त्याने ईश्वरी वंशाला जन्म दिला, ज्याने अब्राहम आणि शेवटी येशूच्या येण्याचा मार्ग मोकळा केला. लूकच्या वंशावळीत लूक तीन अध्याय तेवीस ते अडतीस वचन नावे शाब्दिक लोक म्हणून वर्णन करणे थांबवतात आणि पौराणिक पात्रे म्हणून वर्णन केले जाऊ लागतात. आदाम आणि हव्वा यांना शाब्दिक किंवा किस्साहीन म्हणून नाकारणे म्हणजे लूकच्या सुवार्तेची अचूकता नाकारणे, मोशेच्या रेकॉर्ड केलेल्या अहवालावर शंका निर्माण करणे आणि बायबलचा उर्वरित पाया काढून टाकणे. देवाचे वचन सत्य असल्याचा दावा करते. स्तोत्र एकशे एकोणीसावा अध्याय एकशे साठ वचन. येशू ख्रिस्ताने देवाचे वचन सत्य असल्याचे घोषित केले. योहान सतरावा सतरा वचन. देवाचे वचन देवाने दिलेले आहे. दोन तीमथ्य तीन अध्याय सोळा आणि सतरा वचन. या घोषणांमध्ये आदाम आणि हव्वा यांच्या बायबलसंबंधी अहवालांचाही समावेश आहे.